आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तामिळनाडूमध्ये विषारी दारूने अनेकांचा संसार उघड्यावर आणलाय. राज्यातील कल्लाकुरीची येथे विषारी दारू प्यायल्याने 25 जणांचा मृत्यू झालाय, तर 60हून अधिक जण गंभीर असून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. पोलिसांनी एका व्यक्तीला अटक केली आहे. अटक केलेल्या व्यक्तीकडून 200 लिटर विषारी दारू जप्त करण्यात आली आहे. कल्लाकुरीची शहरातील हद्दीमध्ये करुणापुरम हा भाग आहे. येथे मंगळवारी रात्री रोजंदारी कामगारांच्या एका गटाने दारू विकत घेतली. त्यानंतर विषारी दारूच्या बाधेने अनेकांना प्राण गमवावे लागले. अनेक जण रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या प्रकरणानंतर जिल्हाधिकारी MS Prashant यांच्यासह अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्या. या घटनेची दखल मुख्यमंत्री MK Stalin यांनी घेतली. गुन्ह्यामध्ये सहभागी असणाऱ्यांवर आणि ही घटना रोखण्यासाठी अपयशी ठरलेल्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यास आश्वासन त्यांनी दिले. ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक असल्याचं ते म्हणाले. अशा गुन्ह्यांमध्ये सामील गुन्हेगारांविषयी माहिती देण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यांची माहिती दिल्यास या गुन्हेगारांवर कडक कारवाईचे आश्वासन त्यांनी दिले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.